मंडळी, महागाईच्या दरापेक्षा जास्त वेगानं काही राज्यात वाढत असेल तर ते म्हणजे पुण्यातली गुन्हेगारी. आज घडलेल्या 10 घटनांमधून पुणेकर सावरत नाहीत तोवर दुसऱ्या दिवशी अजून 10 गुन्हेगारीच्या घटना कानावर येतात. काल रात्रीच पुण्यातून एक जबरदस्त धक्कादायक हत्येची घटना समोर आली आहे. विधान परिषदेचे भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा आणि व्यावसायिक satish wagh यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. मांजरी फुरसुंगी रस्त्यावर काल मॉर्निंग वॉकला गेलेले असताना त्यांचं अपहरण झालं आणि काल रात्री 6 ते 7च्या दरम्यान म्हणजेच 12 तासांनी त्यांचा जखमी झालेला मृतदेह आढळून आला. या घटनेनं सध्या पुण्याचं राजकारण आणि सामाजिक वातावरण तापलेलं आहे. गेल्या महिन्यात अशाच पद्धतीनं पुण्याच्या 2 व्यावसायिकांचं अपहरण करून खून केल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळे सध्या पुण्याच्या नागरिकांसह बिझनेसमन लॉबीमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. नेमकं काय घडलंय, आमदार योगेश टिळेकर यांचे मामा satish wagh यांच्यासोबत थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे हत्या झालेले satish wagh हे भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा होते असं कळतंय. satish wagh यांचं मांजरी फुरसुंगी रस्त्यावर ब्ल्यूबेरी नावाचं हॉटेल असून ते भाड्यानं चालवायला दिलेलं आहे. तसंच सोलापूर रस्त्यालगत काही दुकानही भाड्यानं दिलेली आहेत. त्यामुळे ते फक्त आपला पारंपरिक शेती व्यवसाय सांभाळत होते. त्यांचं कोणाशीही वैर नव्हतं अशी माहिती पोलिसांकडून मिळते. satish wagh यांचं वय हे 55 वर्ष होतं. काल म्हणजेच 9 डिसेंबर रोजी सकाळी 6 वाजता मांजरी फुरसुंगी रस्त्यावर ते मॉर्निंग वॉकला गेलेले होते. तेव्हाच काही अज्ञातांनी तिथं येऊन त्यांचं अपहरण केलं. दरम्यान योगेश टिळेकरांच्या मामाच्या अपहरणाची घटना प्रत्यक्ष पाहणाऱ्या निलेश बाळासाहेब सोडनर यांनी पोलिसांना माहिती दिली. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार एक क्रीम कलरच्या शेवरलेट एन्जॉय गाडीतून 4 ते 5 जण आले होते. मांजरी फुरसुंगी रस्त्यावरील आकाश लॉन समोर एका चारचाकी गाडीत दबा धरून बसलेल्या 4-5 लोकांनी त्यांना उचलून डिकीमध्ये टाकलं. दररोज मॉर्निंग वॉकला भेटणाऱ्या एका सहकाऱ्याला त्यांनी आरडाओरडा करून मदत मागितली. मात्र हा सहकारी गाडीजवळ पोहोचेपर्यंत अपहरणकर्ते गाडी घेऊन फुरसुंगीच्या दिशेने पसार झाले होते. प्रत्यक्षदर्शी निलेश सोडनर यांनी माहिती दिल्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनेचा तपास सुरू केला होता. satish wagh बेपत्ता झाल्यानंतर त्यांचा मुलगा ओंकार वाघ यानं त्याबाबत हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. विशेष म्हणजे satish wagh हे दररोज सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या हॉटेल समोरील मांजरी फुरसुंगी रस्त्यावर मॉर्निंग वॉकसाठी जातात. ही गोष्ट अपहरणकर्त्यांना माहित होती. तसंच प्लॅनिंग करूनच त्यांनी हा डाव आखला होता असं सांगितलं जात आहे. पण वाघ यांचं कोणाशी काही वैर नसल्यानं नेमकं त्यांचं अपहरण कोणत्या कारणासाठी झालं हे पोलिसांना कळू शकलेलं नाही. तरीही काही पूर्ववैमनस्याचा अँगल आहे का याचा तपास सध्या पोलीस करत आहेत.
पुढे अपहरण झालेल्या satish wagh यांच्या शोधासाठी सकाळी पोलिसांची 5 पथकं रवाना केली होती, अशी माहिती हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी दिली. सुरुवातीला पुणे शहर अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख, हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक अमर काळंगे व त्यांचे सहकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांना अपहरणकर्त्यांची गाडी ही पुणे सोलापूर महामार्गावरून सोलापूरच्या दिशेनं गेल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये आढळून आलं होतं. त्या अनुषंगानं पोलिसांचं पथक उरुळी कांचन, यवत, केडगाव व पाटस परिसरात गस्त घालत होतं. घटनास्थळी हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे व त्यांचे सहकारी यांनी भेट दिली. दरम्यान हडपसर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केल्यानंतर गुन्हे शाखेला सकाळी 9 वाजता टीम रवाना करण्याचे आदेश देण्यात आले होते. काल सकाळी 9:30 वाजायच्या सुमारास गुन्हे शाखेच्या 12 टीम्सनी प्रत्यक्षात शोधाशोध सुरू केली. त्यानंतर सीसीटीव्ही आणि टॉवर लोकेशन्सच्या मदतीनं 12 वाजता तपास सुरू झाला. त्यानंतर काल दुपारी 3 वाजायच्या सुमारास पोलीस आयुक्त स्वतः हडपसर पोलीस ठाण्यात दाखल झाले. एका बाजूला युद्ध पातळीवर शोध सुरू होता. गस्त घालत असताना ग्रामीण पोलिसांना शिंदवणे ग्रामपंचायत हद्दीतील शिंदवणे घाटात सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास एक बेवारस मृतदेह सापडल्याची माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर हडपसर पोलीस आणि गुन्हे शाखेचे पोलीस मृतदेह सापडलेल्या ठिकाणी पोहोचले. घटनास्थळी वाघ यांचे नातेवाईक सुद्धा पोहोचले होते. त्यानंतर रात्री 8 वाजण्याच्या सुमारास फॉरेन्सिक टीम घटनास्थळी रवाना झाली. मृतदेहाची ओळख पटवली गेली. तो मृतदेह काल सकाळी अपहरण झालेल्या satish wagh यांचाच होता. त्यांना गाडीत घालून तिथपर्यंत आणण्यात आलं होतं. तिथे त्यांच्यावर दांडक्यानं वार करण्यात आले. जबरदस्त मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानंतर खून करणाऱ्यांनी त्यांचा मृतदेह तिथल्या झुडुपात बेवारस स्थितीत टाकून दिला आणि ते पसार झाले. पोलिसांनी satish wagh यांचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेला आहे. तसंच घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलाय. पण अद्याप satish wagh यांच्या खुनाचं कारण अजूनही अस्पष्टच आहे. यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत खून झाल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांच्या हाती आता काही सीसीटीव्ही फुटेज लागलंय आणि त्याद्वारे आम्ही अपहरणकर्त्यांचा शोध घेत आहोत, अशी माहिती परिमंडळ 5 चे पोलीस उपायुक्त आर राजा यांनी दिली आहे. तसंच मृतदेह कसा सापडला असा प्रश्न विचारल्यावर पोलीस उपायुक्त आर राजा म्हणाले, संध्याकाळी 5 ते 6 वाजता काही मुलं फिरण्यासाठी आले होते. त्यांना satish wagh यांचा मृतदेह दिसला. त्या स्थानिकांनी त्याची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर लगेचच पोलिसांची टीम घटनास्थळी पोहोचली. घटनास्थळावर एक लाकडी दांडा दिसत आहे. त्यांच्या शरीरावर अजून कोणत्या जखमी आढळून आल्या नाही. त्यांचा मृतदेह हा शवविच्छेदनासाठी पाठवलाय. शवविच्छेदनाचा अहवाल समोर आल्यानंतर संपूर्ण माहिती समोर येईल. पोलिसांच्या मते व्यावसायिक वादातून त्यांचं अपहरण झालं असल्याची शक्यता आहे. satish wagh यांची लोणी काळभोर भागात देखील शेती आहे. त्या शेतीचा एक खटला हा कोर्टात सुरू आहे. त्यामुळे आता त्या अनुषंगानेही पोलिसांनी तपास सुरू केला आहे. दरम्यान आता त्यांच्या हत्येचं वृत्त समोर आल्यानं या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलंय.
सत्ताधारी आमदाराच्या मामाची अशा प्रकारे हत्या करण्यात आल्यानं आता पुण्यात राजकारण तापले आणि या प्रकरणी विरोधकांकडून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला जाईल. मंडळी, पुण्यातील गुन्हेगारी विश्व गेल्या काही वर्षांपासून वाढल्याचं दिसत आहे. एकीकडं कोयता गँग आणि वेगवेगळ्या गँगवॉर्सची प्रकरणं गेल्या 2 वर्षात वाढल्याचं दिसून आलंय. तसेच ड्रग्ज प्रकरण देखील वाढल्याचं चित्र आहे. अशातच आता पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित होत आहेत. पुण्यात आमदाराचा मामाच सुरक्षित नाही तर सर्वसामान्य लोकांचं काय, असा सवाल आता विचारला जाऊ लागलाय. पण तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं? वाघ यांच्या हत्येचं गूढ नेमकं काय? पुणे पोलिसांनी गुन्हेगारी रोखण्यासाठी काय उपाययोजना करायला हव्यात? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.